नव्या पिढीला शिवकालीन युद्धकलेची माहिती व्हावी तसंच शिवकालीन हत्यारांची ओळख व्हावी या उद्देशानं उजळाईवाडीतील शहीद भगतसिंग तरुण मंडळ आणि शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंचच्या वतीनं प्रशिक्षण शिबिर घेण्यात येतं. याही वर्षी हे शिबिर पार पडलं. दहा दिवस सुरू असलेल्या शिबिराची सांगता झाली.
नव्या पिढीला शिवकालीन युद्धकलेची माहिती व्हावी, स्वसंरक्षणाची कला यावी यासाठी उजळाईवाडीमध्ये शिबिर घेण्यात आलं. शिबिरामध्ये लाठी काठी, दांडपट्टा, तलवार, विटा असं विविध प्रकारचं प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिकांचं सादरीकरण झालं. शहीद भगतसिंग तरुण मंडळातर्फे आयोजित शिबिरामध्ये स्वर्गीय वस्ताद सूरज ढोली यांनी प्रशिक्षित केलेल्या प्रशिक्षकांनी मार्गदर्शन केलं. शिबिराच्या समारोप प्रसंगी अभिनेते आनंद काळे, कर्नल शिवानंद वराडकर, गिर्यारोहक विनोद कांबोज, पर्यावरण अभ्यासक उदय गायकवाड, लक्ष्मण केसरकर, आनंदा जंगम, हिल रायडर्सचे प्रमोद पाटील आणि शंभूराजे मर्दानी खेळ मंचच्या अध्यक्षा शीतल ढोली यांच्या हस्ते शिबिरार्थींना पारितोषिकं देण्यात आली.